आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
गेले 3 दिवस सातत्यानं चालणाऱ्या या लढ्याला या तालुक्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष आमदार, ज्यांनी आपल्या या ठिकाणी कार्यकर्तृत्वानं सांगोला शहर आणि तालुक्याची एक आगळी वेगळी ओळख.
3 दिवस आज या ठिकाणी आपण आपल्या वेगवेगळ्या मागण्यासाठी उपोषण केलेलं आहे. आईच्या कुशीतनं जन्म घेतल्यानंतर प्रत्येकाला धरती मातेच्या कुशीत सामावून जावं लागतं आणि ते सामावून जात असताना स्मशानभूमी हे एकच ठिकाण आहे. वेगवेगळ्या धर्माच्या चालीरीती, प्रथा वेगळ्या असतील. काही धर्मात आपण अग्नी देऊन देह संपवतो, काही धर्मात धरती माते सामावून जाण्याचा विधी आपण करतो, परंतु हे काम करत असताना ज्याला समाज घाबरतो ती जागा गावची कुठं असेल ते स्मशानभूमी. अनादी अनंत कालापासून स्मशानभूमीविषयी अनेक वेगवेगळ्या भीतीदायक कल्पना आहेत आणि तशा परिस्थितीत त्या ठिकाणी कोणत्याही धर्मातल्या प्रेताचं संरक्षण करणं, त्याला संरक्षण देणं, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लागली का नाही हे पाहणं, हे स्मशानजोगी समाज हे काम करतो. आज आपण उपोषणाला बसलेले, तुमचा GR तर अगोदर निघालेलाच आहे, त्यामुळे बारानी काम तुमचा अगोदर झालेला आहे. अंमलबजावणीचा विषय जो आहे तो अति महत्त्वाचा आहे, कारण नुसता GR काढून प्रश्न सुटणार नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्यासाठी ही तुमच्या उपोषणाची जाणीव ठेवून मी असो, नवनाथ पवार असो, गोंडा खटकाळे असो, दादासाहेब लवटे असो, आबा ऐवळे असो आणि आपल्या सर्वांचे नेते बापूसाहेब ठोकळे, सोमा ठोकळे हे असो, आम्ही संवेदनशील आहोत. तुमच्या ह्या मागणीसाठी आमचा अंतःकरणपूर्वक पाठिंबा आहे. मी रविवारी जातो, मी आता हे निवेदन घेतो.
माझं पत्र आज तयार करतो. रविवारी संध्याकाळी मी मुख्यमंत्री साहेबांच्या जवळ हा विषय व्यवस्थित मांडून तातडीनं या GRची अंमलबजावणी करण्यासंदर्भात काही संबंधितांना आदेश देण्याचं मी काम करेन, एवढं तुम्हाला वचन देतो. जे उपोषणाला बसले त्या माझ्या मित्रांना मी विनंती करेन की प्रश्न आपला आपण मार्गी लावू, आपण उपोषण सोडावं अशी मी या तालुक्याचा आमदार या नात्यानं आपल्याला विनंती करतो. आपला प्रश्न मार्गी लावणं ही माझी जबाबदारी नाही असा शब्द देऊन माझे दोन शब्द संपवतो.
उपोषण आहे ते आपण या ठिकाणी आता समाप्त करतोय. बापू लेखी स्वरूपात आपल्याला त्यांचं असणारं जे नवीन लेटर आहे, आचारसंहिता लागायच्या अगोदर बापू
100% सोपं काम नाही.
बापूंच्या हस्ते हे उपोषण आपण सोडलेलं आहे. बापूच्या शब्दाला मान दिलेला आहे. बापू आपलं काम करणार. कोरोना काळामध्ये बापू यांनी जीव धोक्यात घालून अक्षरशः या ठिकाणी काम केलेलं आहे. महा स्वतःचे जीव धोक्यात घालून.
दादा दादा मोठे ठीक साहेब, काही कोरोनाच्या काळात काम करणाऱ्यांना प्रशासनाने त्या माध्यमातून दिले आता मला इथं दिले केंद्र साहेब असताना.
सगळे फोटो काढून
विजयाचा शंख फुंकलाय बापू तुमच्या
महाराष्ट्रात.